आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात. आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन. कर्जत ते बेलापूर रेल्वे स्थानक ही नवी मुंबई महानगरपालिकेची बस सेवा अग्निशमन केंद्र कर्जत मुद्रे या परिसरात त्याचा अनधिकृत थांबा करून कर्जतकर नागरिकांचा प्रवास सुखकर केलाय. नवी मुंबई महानगरपालिका परिवहन उपक्रम बस क्रमांक एकोणपन्नास कर्जत अग्निशमन केंद्र ते बेलापूर रेल्वे स्थानक या बस सेवेच्या नवीन मार्गाचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत अग्निशमन केंद्र मुद्रे कर्जत इथं मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी या शुभप्रसंगी भाजप नेते सुनील गोगटे म्हणाले की नवी मुंबईकडे जाणाऱ्या अनेक प्रवाशांना गेल्या अनेक दिवसांपासून बस पकडण्यासाठी त्रासाला सामोरं जावं लागत होतं. कर्जत ते वाशी, नवी मुंबई, बेलापूर, पनवेल या मार्गाकडे जाण्यासाठी त्यांना कर्जत पूर्व भागाकडे एस टी डेपोवर नवी मुंबई महानगरपालिकेची बस पकडण्यासाठी बाजारपेठ, मुद्रे, दहिवली आणि ग्रामीण भागातील प्रवाशांना दोन ते अडीच किलोमीटर दूर रिक्षानं अथवा लांब चालत जावं लागत होतं, जे विशेषतः महिला, ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थ्यांसाठी फारच त्रासदायक ठरत होतं. अशी तक्रार सर्व प्रवाशांनी माझ्याकडे केली होती. ही समस्या सोडवण्यासाठी मी स्वतः नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं होतं. कर्जतकर नागरिकांना होणारा सर्व त्रास कमी होतो हे सविस्तर सांगितलं. या महत्त्वपूर्ण समस्येकडे गांभीर्यानं बघत त्यांनी अत्यंत सकारात्मक प्रतिसाद दिला आणि लागलीच नवी मुंबई महापालिकेचे परिवहन अधिकारी स्वतः कर्जत इथे पाहणीसाठी आले आणि या बससेवेची पाहणी आणि नियोजन करून अधिक चांगल्या पद्धतीनं बससेवा कशी देता येईल असं आश्वासन त्यांनी दिलं होतं. त्याचा शुभारंभ आज प्रत्यक्षात उतरत असल्यानं भाजप नेते सुनील गोगटे यांनी सर्व अधिकारी वर्गाचे आभार व्यक्त केलेत. या सेवेमुळे नक्कीच परिवर्तन होणार आहे. त्यामुळे अखेर कर्जतकरांसाठी सुनील गोगटे यांनी प्रयत्न केल्यामुळे प्रवाशांचा प्रवास आता सुखकर होणार आहे.
आज कर्जतकरांच्या सोयीसाठी आपण गेले काही दिवस नवी मुंबई परिवहन विभागाकरता ही एकोणपन्नास कर बेलापूर बस आहे, ती पूर्वी पुणे एस टी स्टँड किंवा एस टी स्टँडच्या इथून सुटत होती आणि आपल्या कर्जत, दहिवली किंवा या परिसरातील, आपल्या मुद्रे परिसरातील, हा आता आपण उभे होता मुद्रेच परिसर आहे, परंतु तिथून लोकांना पलीकडे बसायला जायला लागत होतं प्रवास करण्यासाठी. ही खूप गैरसोय होत होती लोकांची प्रवासाची.
जे रोज कर्मचारी कामासाठी जातात त्यांच्या दृष्टीने खूप अडचणीचा विषय होता. एक दीड किलोमीटर फेरा मारून जायचं काही वेळेला. अनेक प्रवासी जो रोज जाणारे होते ते आमच्याकडे आले आणि म्हणाले आपल्याला ही सेवा जर पुढे वाढवता आली तर प्रयत्न करा. आणि योगायोग असा लगेचच मी आपले आमचे मित्र जे आहेत कोकण आपले नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त कैलासजी शिंदे साहेब यांची भेट घेतली आणि त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत दहा ते पंधरा दिवसात आपल्याला ही बस सेवा तिथे परिवहन आयुक्त जे कोडुसकर साहेब आहेत ते आणि आता आपल्या इथे उपस्थित आज या कार्यक्रमासाठी जे राहिलेले ते नवी मुंबई महापालिकेचे जे परिवहन विभागाचे अधिकारी आहेत आणि आपण सर्व नागरिक जे आपण इथे उपस्थित आहात, सर्व प्रथम मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आता सर्वां आपल्या पहिले अधिकारी जे आपल्या परिवहन सेवेकरता ज्यांनी सहयोग दिलाय आणि आपल्याला पुढे मार्गदर्शन करून ही सेवा कशी जास्तीत जास्त चांगली करता येईल अशा अधिकाऱ्यांना आपल्या कर्जतकरांच्या वतीने एक पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया. आणि नंतर पुढे झाली आपल्या कार्यक्रमाची जे सुरुवात असल्यामुळे, परंतु इथे आपणाला सांगू इच्छितो की इथे टाइम टेबल लावलं जाईल. आपल्याला दिवसभरामध्ये सकाळी साडेसहा ते रात्री दहा पर्यंत बत्तीस फेऱ्या परिवहन विभागाच्या आहेत आणि फक्त शनिवार आणि शनिवार रविवार आणि नॅशनल हॉलिडे असेल तेव्हा चोवीस फेऱ्या आहेत, कारण प्रवाशांची संख्या कमी असते. रविवार रविवार शनिवार नाही, रविवार आणि फक्त नॅशनल हॉलिडे जेव्हा असेल तेव्हा चोवीस फेऱ्या आहेत. त्यामुळे या सेवेचा जास्तीत जास्त कर्जतकरांना फायदा होईल, दहिवलीकरांना फायदा होईल अशी आशा व्यक्त करून.
बस आहे की आज ज्या ज्याची सोय आपल्याला व्हायला हवी त्या बसची, ती बस येऊन आपली पलीकडूनच जायची, परंतु आज ट्रॅफिक आणि याचा सगळं हे विचार केला तर ते मला असं वाटतं योग्य ह्या ठिकाणी आज त्या थांब्याचं उद्घाटन आपण करत आहोत. आज एक तर सुनीलजी आपलं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. सुनीलजी साहेबांचं नेतृत्व आहे आमचं कर्जतमधलं, का काही ना काहीतरी कर्जतच्या जनतेची सेवा व्हावी, काहीतरी जनतेला त्याचा उपयोग व्हावा, फायदा व्हावा, विद्यार्थ्यांना फायदा व्हावा, अशा प्रकारचं काही ना काहीतरी ते नेहमी करत असतात. आज कर्जतमधून जाणारे विद्यार्थी पनवेल असेल किंवा खारघर ह्या परिसरामध्ये कॉलेजच्या माध्यमातून जाणारे विद्यार्थ्यांची सुद्धा एक चांगल्या प्रकारची सोय ह्या माध्यमातून होणार आहे. इथे एकतर सुनीलजी आपल्याला कायमस्वरूपी थांबा जनतेला समजेल असं केलं पाहिजे. खरं मला वाटतं मार्केट यार्डच्या तिकडे काहीतरी एक स्टँडचा काहीतरी एक बोर्ड लावला होता या याची सोय, परंतु ट्रॅफिक आणि याची व्यवस्था जर बघता तर तो हा आजचा हा योग्य आपण इथे केलेला आहे. भविष्यात जर डबल आपला तो ब्रिजची व्यवस्था झाली तर त्याचा थांबा आपण ह्या ब्रिजच्या पलीकडे मार्केट यार्डच्या तिकडे केले तर त्या पलीकडच्या जनतेला त्याचा चांगला फायदा होईल. आज अतिशय चांगली सेवा आपण आमच्या कर्जतकरांना साहेब उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी आपलं नवी मुंबई महानगरपालिका यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि
या ठिकाणी कर्जत ते नवी मुंबई बेलापूरपर्यंत नवी मुंबई महानगरपालिकेच्या परिवहन सेवेच्या माध्यमातून जी पूर्वी कर्जतला सुरू होती, परंतु पलीकडे बस डेपोमध्ये जाताना या कर्जतच्या मोठ्या भागातल्या नागरिकांना त्या ठिकाणी पलीकडचा ट्रॅक ओलांडून जाऊन खूप सारं अंतर पडायचं आणि वाढतं कर्जत, वाढतं नागरिकीकरण, खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं, नोकरीच्या निमित्तानं पनवेल, नवी मुंबई, मुंबईपर्यंत, मुंबईकडे या माध्यमातून जात असतात. आणि नवी मुंबई मालिकेच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून ही चांगली अशी सेवा साहेब या ठिकाणी आपण गेल्या वर्ष दीड वर्षापासून करत आहात. परंतु या सेवेला अजून चांगलं असं या ठिकाणी रूप आमचे पक्षाचे नेते सुनीलजी गोगटे यांच्या चांगल्या अशा प्रयत्नांनी या ठिकाणी ही सेवा मुद्र्याच्या या मुद्रेश्वर मंदिरापर्यंत चौकामध्ये येऊन आली आहे. खरं तर सुनीलजी प्रत्येक विधायक कामामध्ये आपलं योगदान कर्जतकरांसाठी देत असतात आणि त्यांच्या चांगल्या कामाच्या माध्यमातून नेहमीच त्या ठिकाणी कर्जतकरांना ज्या ज्या काही अत्यावश्यक गोष्टी असतात त्या होण्यासंदर्भात त्यांचा मनापासूनचा प्रयत्न असतो. त्यामुळे जर सुनीलजींना सुद्धा आपल्या नागरिकांच्या वतीने या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो आणि ही सेवा अधिक चांगल्या प्रकारे प्रवासा प्रवासी सेवेच्या माध्यमातून ती जास्तीत जास्त सेवेपर्यंत होईल, आपला उपक्रम सुद्धा फायद्यामध्ये राहील हे सुद्धा आपण बघावं आणि नागरिकांनाही चांगली सेवा मिळावी. आणि दैवलीपासून ते अगदी कोपऱ्यापासून ते पूर्ण हा परिसर हे अतिशय सहजपणानं पलीकडच्या मुणगे भेसाळकडनं जाऊन मग ते नवी मुंबईपर्यंत जातील. अशी चांगली सेवा सुरू केल्याबद्दल आपल्या सर्व अधिकारी वर्गाचा मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.